पावसाळ्यामध्ये आरामात ट्रॅकिंग करा इथून. इकडे माझे मित्र खालती उतरलेले आहेत आणि पुढे खूप खतरनाक रस्ता आहे.
शुभ सकाळ सगळ्यांचं, मनापासून स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. चला जाणार आहोत असावा गडावर. हा बघ, मागे असावा गड दिसत आहे आपल्याला, तिथे आपण सर्व आता जाणार आहे. इथून आता जवळजवळ अर्धा किलोमीटरवर चढाई सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी आमचे अर्धे मित्र पुढे गेले आहेत आणि आम्ही पण आता जात आहेत. बघूया पुढचा प्रवास कसा होतो. तुम्ही पण आमच्यासोबतच चला, मजा येईल.
किल्ले आसावा बहुतेकांना अपरिचित असा हा किल्ला Palghar जिल्ह्यातील Boisar येथील Wargade गावाजवळ पूर्वीचे आपले अवशेष सांभाळून ताटमानाने आजही उभा आहे. मनाला सुखद अनुभव देणारा हा खानी किल्ला पावसाळ्यात सुंदरतेचा एक वेगळा नजारा आहे. हा किल्ला समुद्रकिनाऱ्यापासून 970 फूट उंचीवर आहे. हा किल्ला बोईसरपासून 7 किलोमीटर तसेच मुंबई अहमदाबाद हायवे येथील चिल्लारपासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. प्राचीन काळी dahanu, तारापूर, कल्याण, ठाणे इत्यादी बंदरातून मोठ्या प्रमाणावर परदेशात व्यापार होत असे. ह्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी व संरक्षणासाठी विविध किल्ले बांधले गेले. यापैकीच एक Asava किल्ला dahanu व तारापूर बंदरांना देशाशी जोड.
आता आपण आलेलो आहे किल्ल्याच्या पायथ्याशी. आपण आता इथून चढायला सुरुवात करणार आहेत. तर बघूया, ट्रॅकिंगमध्ये आपल्याला मजा येणारच आहे. आमच्यासोबत तुम्ही पण वरतीपर्यंत Asava किल्ल्यावर आपण जाणार आहेत आणि आता सुरुवात करतोय आम्ही चढायला. आता वाजलेले आहेत 9:30. बघूया आपण किती वाजेपर्यंत वरती पोहोचून.
मस्त पावसाचं वातावरण पण मस्त आहे. हिरवगार निसर्ग.
1-1.5 तास लागतो वरती चढायला. बघूया, मजा घेऊया, पावसाची मजा घेऊया आणि आनंद घेऊया ट्रॅकचा.
Full enjoyment.
आता आपण एक डोंगर चढलेले आहेत आणि इथून आपल्याला 1 2 3 4 4 डोंगर अजून चढायचे आहेत आणि चौथ्या डोंगरावर आपल्याला किल्ला भेटून जाईल इथून वरती. म्हणजे टोटल 5 डोंगर एक चढून आलेले आहेत. सागर कुठे गेलेला पहिलेच फिरून आला?
तिथून इकडे गेलेला, पण मी सांगू नाही शकत ते कुठे गेलेला ते.
अरे खूप लेट होईल आपल्याला. आपण आता जवळजवळ अर्धा टप्पा पार केलेला आहे आणि आपण बघू शकतात किल्ला दिसत सुद्धा नाही आहे तिकडे. पूर्णपणे जे ढग आहेत त्यांनी तो किल्ला व्यापून घेतलेला आहे. आणि बघू आता तुम्हाला दिसत असेल की नाही, पण पाऊस बारीक बारीक चालू आहे आणि ट्रॅकिंगची मजा जे खरी आहे ती अशा सुंदर मंद पावसामध्ये आहे. आणि बघूया आता पुढे वरती गेल्यावर पण आपल्याला असा नजारा भेटेल तुमच्यासाठी, तर आपण जरूर घेऊया. चला, वेगवेगळ्या पक्ष्यांना कीटकनाशक जे असतात त्यांचा आवाज आपल्याला ऐकायला येतो इकडे. सुंदर वातावरण आहे. इथे संध्याकाळच्या टायमाला लोक जात नाही, का माहिती नाही, पण पहिल्यापासून सांगण्यात येते की संध्याकाळी इथे खूप
भयानक असे आवाज येतात. आता त्याच्या मागचं रहस्य आपल्याला नाही माहिती कसं आहे, पण तुम्ही बघू शकतात रस्ते जशा प्रकारे आहेत. बघा, आम्हाला आवाज येतोय, आमचे मित्र आम्हाला बोलवत आहेत तिकडनं. जरा पावसाळ्यामध्ये सुंदर फुलंसुद्धा आपल्याला दिसतील. खूप झाडीमधून आपण बघू शकतात आपण आलेलो आहेत पुढे, त्यामुळे उन्हाचा त्रास इतका होणार नाही. आणि हे बघा, मला काहीतरी दिसलेलं आहे इथे. हे मुंग्यांनी केलेलं आहे की अजून काही सिक्रेट आहे याचं काय माहिती नाही, पण असे वेगवेगळे प्रकार आपल्याला पुढे सुद्धा बघायला भेटतील. बघू शकतात आपण. ते समोर बघा, एक डोंगर दिसतात आपल्याला आणि त्या डोंगराला पूर्णपणे ढगांनी कॅप केलेला आहे. बघा, फक्त टोक तिथे दिसत आपल्याला डोंगराचं आणि त्याच्यानंतर खालती डोंगर पूर्णपणे ढगाने व्यापलेला आहे. हीच मजा आहे पावसाळ्याची आणि ट्रॅकिंगची मजासुद्धा आहे पावसाळ्यामध्ये. आपण Asava किल्लावर आज ट्रॅकिंग करत आहेत, असंच आपण दुसरीकडे सुद्धा आपण असे ट्रॅकिंग करणार आहे पावसाळ्यामध्ये.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
मजा येत आहे प्रवासामध्ये.
हळूहळू पाय टाकतो.
बघू शकतात पूर्ण ढग इकडे आपल्याला दिसतात. बघा समोर एक डोंगर आहे, थोडाफार आपल्याला दिसत असेल. हा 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 माणूस आहे ना, हा आज तो तिकडनं ओरडत होता. <laughs> जेव्हा आम्ही पक्ष्यांचा आवाज सांगत होते तेव्हा आज तो ओरडत होता.
कारण की मला सवय आहे ओरडण्याची.
आपण बघू शकता ते आमचे मित्र, त्यांना खूप भूक लागलेली आहे आणि ते <laughs> तिकडे तिकडे चणे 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 खाताना, चणा मसाला खाताना आपल्याला दिसतात. आणि तो बघा, तो लाल बॅग आहे ना, लाल बॅग, पण ते दिसतो ना त्याच्याहून खूप जास्ती खातो. हा छोटा पॅकेट कोणाला बघा, तो बघा आता बॅगेमध्ये बघा कसा काय शोधत असेल. फोटोशूट चालू आहे. हा सुंदर नजारा असावा गडाचा. आणि आपण बघू शकता इथून सरळ असावा गड आहे वरती. आता इथून आपल्याला आता वरती चढायचं आहे. इथून कमीत कमी आपल्याला अर्धा एक किलोमीटर तरी वरती अजून चढायचं आहे. आणि वरती चढून त्याच्यानंतर आपल्याला एक तलाव आहे खालती, हौद सांगतात त्याला, तिकडे आपल्याला जायचं आहे आणि तिकडे आपल्याला दुपारचे जेवण करायचं आहे. बघू शकतात आपण ढग बघा कशा प्रकारे फास्ट तिकडे जाताना आपल्याला काय सुंदर नजारा आहे. तुम्ही पण एकदा असावा गडावर या, तर खूप मजा येईल. मी खरंच सांगतो, खूप ट्रॅकिंगची मजा आलेली आहे आम्हाला. हा पावसाचा जो सीझन आहे म्हणजे जून 20 ते 30 तारखेच्या मध्ये तुम्ही पण किल्ले आसावा ह्याला तुम्ही व्हिजिट द्या, खूप मजा येईल. हॅलो, मजा आलेला आहे ना? बघू शकता आपण सुंदर ढग.
तर आपण बघू शकतात इथे खेकड्यांनी आपली जागा केलेली आहे पावसापासून वाचण्यासाठी. बघू शकतात.
आणि बघा किती आहे.
आपण मोजण्याचा प्रयत्न करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि आतमध्ये सुद्धा असतील.
एक.
तर आता आपण किल्ल्याच्या माथ्याशी आलेलो आहोत. थोडाच वरती आपण बघू शकता तिकडे दिसत आहे किल्ला.
चला किल्ल्यावरती जाऊया.
आणि मित्र खूप दमले आहेत पावसाच्या टायमाला सुद्धा. तुम्ही उन्हाळ्यामध्ये तरी खूप दमासाठी ट्रॅकिंग आहे, पण सुंदर वातावरण आहे. तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता आपण इकडे डोंगर आहे आणि त्या साईडला आता ढगांमुळे दिसत नाहीये, तिथून समुद्र किनारा दिसतोय. dahanu, तारापूर, केळवा, नंतर वसई, अर्नाळा असे समुद्र किनारे आहेत आपले तिकडे. आणि इथे तिथून जे आहे हा कच्चा माल यायचा पूर्वी, त्याच्यासाठी हा किल्ला बांधण्यात आलेला आहे. इकडनं त्यांच्यावर नजर ठेवली जायची, तिथे सामान आल्यावर तो आपल्या जागी नीट जातो की नाही ते बघण्यासाठी. तर बघू शकतात आमचे <laughs> 3 मित्र जे आहेत पहिलेच वरती जाऊन राहिले आहेत किल्ल्यावर वरती, आणि बाकीचे आम्ही ते आहेत. बघू शकतात किती सुंदर नजारा आहे हा पावसाचा. पूर्ण आजूबाजूला आपल्याला ढग आहेत आणि आम्ही ढगाच्या मध्येच आहेत असं सांगू शकतात आपण. बघा किती सुंदर असा नजारा आहे वरती. आमचे मित्र बघा वरती तिथे, आणि शिवाजी महाराजांचा आपला झेंडा फडकताना तिकडे. क्लिअर झालं बघा, ढग आता गेला, क्लिअर दिसत आहे. आपण ढगाच्या मध्ये आहेत, किती मजा आहे.
हर हर.